आज बघा आपण सुंदर असा पाऊच बघणार आहोत. सुंदर, खूप सुंदर असा पाऊच आहे सिंगल चैनीचा, हळदी कुंकू विशेष आहे. पटकन अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारा. एक मीटर तुम्ही ब्लाऊज पीस आणलं तर त्याच्यामध्ये भरपूर असे होतात. हे बघा, तर तुम्ही पण शिवा. मस्त छान छान व्हिडिओ मी नेहमी अपलोड करत असते. तर आता बघा हे हळदी कुंकू विशेष हा व्हिडिओ आहे. तर आणि आज मी ह्याच्यामध्ये तुम्हाला एक साईज मी फक्त दाखवलेली आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये छोटी मोठी पण साईज शिवू शकता. आणि आता हा खणाचा कपडा आहे, तुम्ही ह्याच्या बदली दुसरा कपडा पण बॅक साईडला वगैरे लावू शकतात कॉन्ट्रास्टमध्ये, खूप छान दिसतं. आता हेच बघा किती सुंदर दिसतं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कसा वाटला तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठून बघताय माझा व्हिडिओ ते पण माझ्यावर शेअर करा, मला पण आनंद होईल. आणि चला पटकन बघूया कशी एवढी सुंदर पर्स शिवली आहे ती. आज बघा छान अशी हळदी कुंकवाला तुम्ही वाण देऊ शकता अशी सुंदर आपण खणाची पर्स बघणार आहोत. सिंगल चेनची, साधी सिंपल, सव्वा आठ बाय सव्वा पाच आहे. रबर सीट कपडा आणि अस्तर मी जॉईन करून घेतलेला आहे. तर बघा आता हा पट्टीवाला कपडा आहे, तुम्ही फर्स्ट घेतलेला आहे. चैनीमध्ये रनर टाकून घेतलेला आहे. चैन लावून बघा त्याला दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. दाब शिलाई अशी मारायची की तो आतला कपडा दिसू नये म्हणून शिलाई. हे बघा छान असं दिसतं आहे. दुसरा पार्ट घेऊया, चैन चैनीचा पार्ट त्याच्यावर असं ठेवूया आणि तसंच सेम फर्स्ट ह्याला शिलाई मारून घेतली ना तशीच शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पण पार्ट बघा छान असं जॉईन करून घेतलेले आहे. हे असं ठेवून आपल्याला चैनीची ही बाजू आहेत ना या दोन्ही इक्वल अशा एकसारख्या करायच्या आणि तिन्ही ह्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. शिलाई मारून घेतली आहे बघा छान अशी, सरळ करून घेऊया. पर्स बघा किती सुंदर तयार झालेली आहे. तुम्ही ब्लाऊज पीस आणून घरच्या घरी मस्त असं हळदी कुंकूसाठी वाण तुम्ही स्वतःच तयार करू शकता. सुंदर असा पर्स मी तुम्हाला दाखवलेला आहे, पाऊस सुंदर असा बघा छान असं हातात कॅरी केलं. तुम्ही ह्याच्यामध्ये काही ठेवू शकता, पैसे किंवा तुमचं ज्वेलरी, नाहीतर मेकअपचं सामान. खूप सुंदर असं पर्स आहे बघा खणाचा. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब लाईक करा. Thank you.